नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मस्त अशी मुगाच्या डाळीची भाजी. तर मुगाच्या डाळीची भाजी ही मी मोकळी बनवणार आहे. तर चला सुरुवात करूया. तर मुगाच्या डाळीची भाजी बनवण्यासाठी मी मुगाची डाळ अर्धा तास पाण्याला भिजायला घातली होती. नंतर अर्धा तासानंतर ही डाळ दोनदा धुवून घेतली. नंतर मी हिरव्या मिरच्या, टोमॅटो घेतला आणि मस्त असा बारीक चिरायला घेतला बघा. तर टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा. नंतर हिरव्या मिरच्या, कोथिंबीर सर्व मी चिरून घेतलं. नंतर कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून दिलं. तेल तापून घ्यायचं. तेल चांगलं कडकड तापल्यानंतर तेलामध्ये जिरं, मोहरी तडतडून घ्यायची. नंतर लसूणची पेस्ट टाकायची. बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची टाकून 2 मिनटं मिक्स करायचं. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि याला 2 मिनटं असं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं. नंतर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून द्यायचं. तर याला व्यवस्थित 2 मिनटं मिक्स करायचं. आणि नंतर मुगाची डाळ टाकायची. आता या डाळ टाकून याला मस्त असं 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं. तर बघा किती छान असं मिक्स झाली आहे. तर आता ही डाळ मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. तर ही डाळ शिजण्यासाठी मी डाळीमध्ये थोडंसं पाणी टाकून देते आणि मस्त अशी ही डाळ वाफेवरती शिजवून द्यायची आहे. तर आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि ही डाळ मस्त अशी शिजवून घेते बघा. तर डाळीतलं पूर्ण पाणी आटलं बघा आणि मस्त अशी डाळ तयार झाली आहे.